बातमी आहे बुलढाण्यामधून. बुलढाण्यामध्ये एका बौद्ध युवकाचे अपहरण करून त्याला शेतात मारहाण करून बेल्टने गळा आवळून त्याची हत्या केल्याची घटना समोर आली. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा जिजामाता नगर येथील संतोष शिंदे या बौद्ध तरुणाचे अपहरण करून त्याला शेतात मारहाण केली. त्याला रात्रभर शेतात डांबून ठेवलं आणि बेल्टने त्याचा गळा आवळून त्याची हत्या केली आणि पुरावे नष्ट करण्यासाठी त्याचा मृतदेह मोतीबाग तलावाजवळील एका मोठ्या खड्ड्यात फेकून दिलाय. पोलिसांनी या प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय महेर याला ताब्यात घेऊन अटक केली. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांनी पीडित कुटुंबाशी फोनवरून संवाद साधलाय. महाराष्ट्रात दलित अत्याचाराच्या घटना वाढत आहेत. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित प्रकरणात लक्ष घालून आरोपींना अटक करावी, तसेच पीडित कुटुंबाला पोलीस संरक्षण देऊन त्यांच्या कुटुंबियांना सरकारी नोकरीत सामावून घेण्याची मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपकभाई केदार यांनी केली आहे. विठ्ठलराव गडवे, मुख्य संपादक, संघर्ष न्यूज, जालना.
जय भीम. मानवतेला काळिंबा फासणारी अतिशय क्रूर घटना सिंदखेड राजा जिजामाता नगर या ठिकाणी घडलेली आहे. संतोष शिंदे या बौद्ध तरुणाचं अपहरण करून आरोपी अक्षय मेहरे याने स्वतःच्या शेतात त्याला अपहरण करून नेलं, डांबून मारहाण केली, बेल्टनी मारलं, हळहळ करून त्याचा त्या ठिकाणी अतिशय क्रूरपणे मारहाण केली आणि बेल्टनी गळा आवळून त्याला संपवण्यात आलं. त्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने सिंदखेड राजाच्या मोतीबाग तलावाच्या बाजूला अज्ञातस्थळी खड्ड्यामध्ये हा मृतदेह फेकला. पोलिसांनी हा मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर पोस्टमार्टमच्या नंतर हे सिद्ध झालं की त्याचा खून झालाय. अक्षय मेहरे या प्रमुख आरोपीला पोलिसांनी अटक केलेली. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे सिंदखेड राजा तालुका अध्यक्ष बजरंग काळे यांनी या कुटुंबाला भेट दिली. ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या कार्यकर्त्यांनी या घटनेला वाचा फोडली. त्याची आई, बहीण, त्या ठिकाणी भाऊ यांची भेट घेतली आणि मी सुद्धा त्यांना फोनवर बोललो, त्यांचं सांत्वन केलं. अतिशय गरीब कुटुंब आहे, निरागस पोरग आहे. आजवर त्याच्यावरती एक NC नाही, गुन्हेगार नाही. अतिशय शांत आणि निरागस भोळा भाबडा असणारं हे तरुण, याची क्रूरपणे हत्या का केली हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून ऑल इंडिया पॅन्थर सेना सिंदखेड राजाच्या आसपासच्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना सुद्धा या घटनेला वाचा फोडण्यासाठी आवाहन करत आहे. DYSP असतील, PI असतील, यांच्याकडे आमची मागणी आहे की अपहरण करणे, त्याला उचलून नेणे, शेतामध्ये हळहळ करून मारणे आणि परत काही किलोमीटर मोतीबागच्या भागामध्ये आणून तलावाच्या बाजूला फेकणे हे एक व्यक्ती काम करू शकत नाही, तर याच्यासोबत आणखी सहकार्य असल्याशिवाय हे घडलेलं नाही. त्याच्यामुळे एकटा अक्षय मोहरे ह्या नराधम हरामखोर हे काम करू शकत नाही. त्याच्यासोबत कोण होतं, किती जण होते, हे जवळपास 4, 5, 6, 10 लोक काय असतील, त्यांचा असणारा तपास आणि तात्काळ अटक झाली पाहिजे. या घटनेमागचं कारण पुढे येत नाही. हे याच्यामध्ये एक तथ्य आहे की संतोष शिंदे हा दलित आहे, बौद्ध आहे आणि आरोपी हा राजपूत सवर्ण आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. हे कलम सुद्धा वाढवलं पाहिजे. राज्य सरकारने दखल घेतली पाहिजे. गृहमंत्र्यांना मी आवाहन करतोय की राज्यामध्ये चाललंय काय? बोधेगावला आमच्या वृद्ध बौद्ध इस्माचं धड वेगळं करून त्या ठिकाणी त्याला संपवलं. त्याच्यामध्ये आरोपी आणखी आयडेंटिफायच होत नाही. नगरच्या बोधेगावचं हे प्रकरण गंभीर आहे. राज्यभर दलितांवरती हल्ले सुरू आहेत. गृहमंत्री निर्णायक भूमिका घ्यायला तयार नाहीत. सोमनाथ सूर्यवंशीच्या आरोपी संदर्भात बोलायला तयार नाहीत. देशभर राज्यभर दलितांवरती मोठे अन्याय सुरू आहेत. मी राज्य सरकारला मागणी करतोय की तात्काळ याच्यावरती ठोस भूमिका घ्या. अनुसूचित जाती जमाती आयोगाला सुद्धा मागणी करतोय की याच्यासाठी एक व्यापक देशव्यापी भूमिका घेतल्याशिवाय पर्याय नाही. अहो, त्या आमच्या संतोष शिंदेला सिंदखेड राजामध्ये उचललं, जिजाऊच्या भूमीमध्ये क्रूरपणे आमची हत्या घडवली जाते. काही कारण नाही, त्याला मारून टाकलं आणि त्याचा चेहरा सुद्धा त्यांनी व्यवस्थित ठेवला नाही, एवढा क्रूरपणे त्याला मारलं. आम्ही माणसं आहोत, आम्हालाही माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे.
या देशामध्ये विचारावं लागतंय की सांगा आमचं स्वातंत्र्य कुठे आहे, सांगा आमचं माणूस म्हणून जगण्याचं अस्तित्व काय. सुनियोजित कट करून ही हत्याकांड का घडवलं, याच्या मागं काही राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडवणे, राज्यात काही दंगली घडवणे, सुनियोजित हे हत्याकांड दलितांचं घडून आणणे हा काही कट आहे का याचा सुद्धा शंका निर्माण झालेली. आणि म्हणून आमची मागणी आहे राज्य सरकारला, आंबेडकरी चळवळीतील पक्ष संघटना असतील, नेते असतील, यांची तात्काळ बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलवावी आणि ॲट्रॉसिटीवरती या ठिकाणी दलित अत्याचारावरती ठोस भूमिका घ्यावी. अतिशय क्रूरपणे आमच्या संतोष शिंदेला संपवलं, हे आम्ही सहन करणार नाहीत. किती हत्याकांड उघडे करायचे? रोज कुठं ना कुठं आमचा माणूस मारला जातोय आणि त्यांना असणारं या ठिकाणी कठोर कारवाई सुद्धा होत नाही आरोपीवरती. एका आरोपीला अटक करून चालणार नाही. त्यात कोण कोण सहकारी होते, प्रकरण दडपण्याचा कोणी राजकीय दबावाखाली प्रयत्न करू नये. हे पॅन्थरकडं प्रकरण आलंय, पॅन्थरने याच्यात एंट्री घेतली आणि एकदा का पॅन्थरने एंट्री घेतली तर कोणताच मायचा लाल हे प्रकरण दाबू शकत नाही. मग तो कुणीही असो, कुणीही असो. त्या ठिकाणी एकदा आमची एंट्री झाली की मग यामध्ये मार्ग निघाल्याशिवाय पर्याय नाही, मार्ग काढल्याशिवाय पर्याय नाही, आरोपीला अटक केल्याशिवाय पर्याय नाही. आज त्याची बहीण रडती, भाऊ रडतोय, फोनवरती जोर जोरात हंबरडा फोडून रडतायत की सांगा आमच्या भावाची चूक काय, का मारलंय त्याला, सांगायला तयार नाही. माणूस घरातून उचलला, शेतात नेऊन मारला, त्याचं आयुष्य, त्याचं कुटुंब कुणाच्या भरोशावर जगणार आहे? कायदा व सुव्यवस्था या राज्यात राहिलाय? कायद्याची भीती राहिली आहे? पोलिसांची भीती राहिली आहे? सिंदखेड राजा जिजामाताचं त्या ठिकाणी असलेली भूमी, जन्मभूमी आणि मृतदेह मोतीबागच्या बाजूला आणून खदानीत टाकला जातो. काय करते पोलीस यंत्रणा? हे चॅलेंज आहे. गृह विभागाने या ठिकाणी तात्काळ दखल घ्यावी. आरोपी जे अनेक सहभागी त्यांना अटक करावी. सामूहिक हत्याकांड 120 ब सुद्धा त्यात दाखल झाला पाहिजे. ॲट्रॉसिटीचे कलम वाढवले पाहिजेत. राज्य सरकारने या कुटुंबाला आर्थिक मदत केली पाहिजे. शासकीय नोकरी या कुटुंबातल्या एका सदस्याला दिली पाहिजे. त्यांना असणारं जमीन देऊन त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे आणि पोलीस संरक्षण सुद्धा या कुटुंबाला दिलं पाहिजे. दबाव आणून पोलिसांना, पीडितांना भयभीत करून त्या ठिकाणी हे प्रकरण संपवण्याचा प्रयत्न सुद्धा होऊ शकतो.
मी समग्र महाराष्ट्रातील या ठिकाणच्या कार्यकर्त्यांना आव्हान करतोय की बजरंग भाई काळे, आमचे तालुका अध्यक्ष सिंदखेड राजा, यांनी तत्परता दाखवून तात्काळ या प्रकरणाला भेट दिली, माझ्यापर्यंत हे प्रकरण आणलं. सतर्क राहा. एकीकडे वेगळ्या घटना घडवल्या जात आहेत आणि दुसरीकडे मात्र आपले मुद्दे पाडले जात आहेत. त्याच्यामुळे सतर्क राहून समाजाची सुरक्षा करा असं आव्हान या माध्यमातून करतो आणि राज्य सरकारने दखल घ्यावी, बुलढाणा पोलिसांनी दखल घ्यावी, सिंदखेड राजाच्या पोलिसांनी इतर आरोपी सुद्धा अटक करावेत. मी या घटनेला भेट द्यायला येतोय, पीडित कुटुंबांचं सांत्वन करायला येतोय. आम्हाला जर लवकरात लवकर सगळे आरोपी अटक करून न्याय जर मिळाला नाही तर मग आंदोलन केल्याशिवाय, तीव्र आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो. जय भीम.